200 वर्ष खड्डे पडणार नाही अशी ज्यांनी हमी दिली होती त्यांना खड्डा पुरुष हा पुरस्कार द्यावा असा उपरोधिक टोला Uddhav Thackeray ंनी रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यावरून लगावलेला. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी ती म्हणजेच 200 वर्ष खड्डे पडणार नाही अशी ज्यांनी हमी दिली त्यांना खड्डा पुरुष हा पुरस्कार द्यावा असा उपरोधिक टोला Uddhav Thackeray ंनी रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांवरून लगावलेला आहे.
नाही, आपण एक काम करा, नवीन एक पुरस्कार जाहीर करा की कंत्राट आणि ज्यांनी हमी दिली होती, नाही पहिले मराठी मी बोलतो ना, ज्यांनी आधी छाती ठोकपणाने सांगितलं की 200 वर्ष खड्डे पडणार नाही, तर त्याला एक एक असतं ना युगपुरुष, तसं एक नवीन पुरस्कार करा, खड्डा पुरुष. आणि खड्डा पुरुष म्हणून ज्यांनी हे हमी दिली होती की 200 साल कुछ होगा नहीं, गड्ढे नहीं होंगे, तो अभी हिंदी में कैसे खड्डा पुरुष को क्या करेंगे, गड्ढा पुरुष, डंडा नहीं है गड्ढा बोल रहा हूँ. हाँ, तो ऐसा एक पुरस्कार डिक्लेअर करो आप.
Zee 24 taas.